महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 20 मार्च कालावधीत 20 ते 30% डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा 5% डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर 4, पडतानी कॉम्प्लेक्स, DM मुळेजवळ, संगमनेर. 9730703554. संगमनेर तालुक्यातील वरवंडी या ठिकाणी महाशिवरात्री आणि ब्रह्मलीन सद्गुरू माणिक गिरीजी महाराज यांच्या 15व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं रामेश्वर देवस्थान आणि ग्रामस्थांच्या वतीनं अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. हरिभक्तपरायण महंत दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्तपरायण गणेशगिरी महाराज यांनी या सप्ताहाचं नियोजन केलं. माणिकगड वहिरामठ वारकरी शिक्षण संस्थेच्या गरीब अनाथ विद्यार्थ्यांनी काल्याच्या कीर्तनात साथ दिली. या सप्ताह काळामध्ये रोज ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, काकडा, प्रवचन, धार्मिक कार्यक्रम पार पडले. रोज रात्री 7 ते 9 या वेळेमध्ये कीर्तन सेवा पार पडली, तर संध्याकाळी कीर्तन संपल्यावर सर्वांसाठी महाप्रसाद देखील ठेवला गेला. मंगळवारी 12 मार्चला सद्गुरू माणिकगिरीजी महाराज समाधीवर अभिषेक करून महापूजा केली गेली आणि त्यानंतर महाआरती झाली. सायंकाळी ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता झाली. बुधवारी 13 मार्चला सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभक्तपरायण महंत दत्तगिरी महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं आणि त्यानंतर भाविकांना महाप्रसाद वाटला गेला.
अवर्षण होतं, पाऊस पडना, वेळेला पाऊस पडना, पडला तर 12 महिने पडतो, पानकाळ्यात निघून जातो कुठंतरी. आम्ही म्हणतो काय हो, काय दिवस आले, कसे दिवस आले, काय गाय जनावर अंतुल्या व्हावा. कोण म्हणलं काय हो, काय दिवस आले, आणि लगेच कळलं अंतुल्या झाला. आता गाय जनली गाय, आता तर तसं राहील नाही. आता तुमची गाय जनली म्हणत्या, लगेच फोन येतो, लगेच अंतुल्या देतात. आईला लेकरापासून, लेकराला आईपासून तोडणारे आपण आहोत. पाऊस कसा पडावा विठ्ठल. हो, आम्ही वान झालेल्या जनावराला घरात ठेवत नाही. जे जनावर उपयोगाचं नाही त्याला आम्ही घरात ठेवत नाही, त्याचे पैसा करतो. अरे मरायला लागलेल्या बैलाला सुद्धा आम्ही खाटकाला द्यावा, त्यानं काबाड कष्ट करावा, राब राब राबावा आपल्या दारात. म्हातारपणाचे 4 दिवस सुद्धा तुम्ही त्याला आयता चारा देऊ नये, स्वार्थाचा कळस आहे हा. दोन मुंग्या मैत्रिणी होत्या, मैत्रिणी होत्या दोन्ही मुंग्या.
एक साखर खायची आणि एक मीठ खायची, दोघींची खूप मैत्रीण. म्हणजे दृष्टांतात जरी दोन्ही मुंग्या असल्या पण विसंगती कुठेही असू शकते, पुरुषही असेल, स्त्री असेल, स्त्री पुरुषही असतील, सांगता येत नाही. मैत्री आहेत, मैत्री म्हणजे प्रेम असतं. ते प्रेम हे वैषयिक सूत्रामध्ये कधी गुंफलं जात नाही. काळामध्ये काहीसं ते प्रेम जे म्हणतो ना आपण, ते चुकीचं आहे, म्हणून तर ते लग्न टिकत नाही. विठाल काय ते LIVE म्हणजे प्रेम असतं का? काय शब्दाचा अर्थ होते? काय होते त्याचा अर्थ? हा, मला ते येत नाही म्हणून विचारलं हो, मला तरी काय माहिती. आता ते असंच काहीतरी लॉंग फॉर्म आहे. आता तुमच्या लोकांकडून मला कळालं की प्रेम हा शब्दाचा अर्थ होतो, मला माहित नाही ते, पण मला जिथपर्यंत कळतं तिथपर्यंत हे काय प्रेम नाही. प्रेम एक वेगळ्या चौकटीत बसत असतं. प्रेमामध्ये कसली अपेक्षा नसते, प्रेमामध्ये व्यवहार नसतो. व्यवहार असतो तो व्यवहारच असतो, प्रेम कधीच नसतो. न तुटे काही केले प्रेम प्रीतीचे बांधले. प्रेम आपण कुठल्या चौकटीत नेऊन बसवायचं? कशाला प्रेम म्हणणार? देण्या घेण्याला प्रेम म्हणणार, सहकार्याला प्रेम म्हणणार, सहकार्य करतो पैसे अडकी देतो म्हणून प्रेम म्हणणार की अन्य कशाला प्रेम म्हणणार? अजिबात नाही. माणसं भुलतात हो, जीव भुलतो. प्रेम आणि वैषयिक व्यावहारिक जे आहे ते यापासून खूप दूर आहे, खूप अंतर आहे. म्हणून आमच्या परमात्म्याकडे, गोपिकांकडे बघत असताना प्रेमाच्या दृष्टिकोनातून बघावं. भक्ती ही प्रेमाची आहे, प्रेमाचं प्रतीक भक्ती आहे, भक्ती ही प्रेमाचं प्रतीक आहे, म्हणून भक्ती आहे बरं. प्रेमामध्ये प्रतिक्षण वर्धमान नारद भक्ती सूत्रामध्ये वर्णन केलं जातं. प्रेम प्रतिक्षणा क्षणाला वाढत राहतं.
भाविकांना महाप्रसाद वाटून सप्ताहाची सांगता झाली. यावेळी वरवंडी आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.